MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अनैतिक संबंधातून एकाची हत्या. घाटंजीच्या मानोली शिवारातील घटना. अनैतिक संबंधाच्या संशयावरून जबर मारहाण करून एकाची हत्या करण्यात आल्याची घटना घाटंजीच्या मानोली शिवारात घडली आहे. वृषभ राजू गुरनुले असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे, तर रुपेश गुरनुले, पुंडलिक गुरनुले असे आरोपींची नाव आहे. आरोपी रुपेश गुरनुले याच्या पत्नीचे मृतक सोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपीने संगनमत करून त्याच्याशी वाद घालून त्याला जबर मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू झालाय. दरम्यान घाटंजी पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
सर, काल मानोली येथे रात्री जे मर्डरची घटना घडली त्याबद्दलची माहिती पाहिजे.
जो आरोपी आहे रुपेश गुरनुले <clears throat> याची पत्नी आणि मृतक यांचे काही अनैतिक संबंध होते. त्या संबंधातूनच हा मर्डर झालेला आहे. आणि आरोपी सोबत <clears throat> म्हणजे आरोपीची जी पत्नी होती ती मृतकसोबत 1 ते 1.5 महिन्यापूर्वी पळून गेलेली होती आणि ती नुकतीच काही दिवसापूर्वी परत आलेली होती. आणि आता पुन्हा आरोपी मृतकची म्हणजे आरोपीची पत्नी आणि मृतक <clears throat> हे एकमेकांपासून दुरावले होते आणि त्याला कारणीभूत त्या रुपेश गुरनुलेच आहे असं गृहीत धरून यांनी मृतकने रुपेश गुरनुलेसोबत वाद घातला होता आणि त्यातूनच त्यांची काल रात्री <clears throat> मारामारी झाली आणि त्याच घटनेमध्ये त्याचा मृत्यू, मारामारीमध्ये त्याचा मृत्यू झाला आहे. दोन्ही म्हणजे आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढील तपास PSI Pandit हे करत आहे.